उद्या काय होईल किंवा पुढे आयुष्यात काय होईल या विचारातच जर आपण थांबत राहिलो तर आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. कारण मित्रांनो, आज तुम्ही जे करता तेच तुमचं उद्याचं भविष्य ठरवतं. म्हणून सुरुवात करा, भलेही ती सुरुवात थोडी संत असली, पण सुरुवात खूप गरजेची आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे या वृषभ राशीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ वृषभ राशीसाठी अत्यंत खास आणि अतिशय महत्त्वाचा आणि निर्णायक आहे. तुम्ही आधीच थंबनेलमध्ये पाहिलं असेल, वृषभ राशी 2026 मध्ये घडणाऱ्या 6 महत्त्वाच्या घटना. या घटना सकारात्मक असतील, काही ठिकाणी आव्हानात्मक असतील, पण आज मी तुम्हाला अत्यंत सविस्तर आणि स्पष्टपणे सगळं काही सांगणार आहे. हा व्हिडिओ जन्मराशी आणि चंद्र राशीवर आधारित आहे. जर तुम्हाला वैयक्तिक कुंडली विश्लेषण हवं असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता, कमेंट्समध्ये प्रश्न विचारू शकतात. चला तर मग 2026 मध्ये वृषभ राशीच्या आयुष्यात कोणत्या 6 मोठ्या घटना घडणार आहेत ते आपण पाहूया. वृषभ राशीसाठी 2026 मध्ये साडेसाती किंवा शनीची ढय्या नाही, म्हणजेच मोठा अडथळा देणारा शनीचा प्रभाव थेट त्रास देत नाहीये. परंतु शनी, राहू, केतू आणि गुरु हे मोठे ग्रह असल्यामुळे त्यांच्या हालचालींचा खोल परिणाम तुमच्या आयुष्यावर, जीवनावर होणार आहे. पहिली मोठी घटना 11 मार्च ते 31 मार्च 2026 या कालावधीत गुरुग्रह मार्गी होऊन तुमच्या दुसऱ्या भावात प्रवेश करतील. याचा अर्थ काय होतो? संतान नियोजनासाठी हा काळ अतिशय शुभ आहे. कुटुंब वाढवण्याचा निर्णय सफल होईल. घर खरेदी, शिफ्टिंग किंवा कुटुंबाशी संबंधित मोठा निर्णय पूर्ण होण्याची शक्यता आहे. या काळात कुटुंबाशी संबंधित एखादं मोठं स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची घटना, राहू ग्रह 2026 संपूर्ण वर्षभर तुमच्या 10व्या भावात राहणार आहे. 10वा भाव म्हणजे कर्म, करिअर आणि प्रतिष्ठा. या काळात हार्ड वर्कपेक्षा स्मार्ट वर्क, टेक्निकल कामं, AI, editing, research, digital field, मेंदूने काम करणारे प्रोफेशन यामध्ये तुम्हाला मोठं यश मिळू शकतं. महत्त्वाची भविष्यवाणी, जर एप्रिल 2025 नंतर तुमच्या करिअरमध्ये बदल झाला नसेल तर 2026 मध्ये 90% नोकरीत बदल किंवा प्रमोशन होणार आहे. तिसरी महत्त्वाची घटना, 25 जुलै 2026 पासून शनी वक्री होतील. शनी तुमच्या 11व्या भावात आहे. लाभ, अचिव्हमेंट आणि इच्छा पूर्णतेचा भाव. प्रमोशन, आर्थिक लाभ, एखाद्या स्पर्धेत यश, नवीन संधी, मोठा निर्णय घेण्याची वेळ. जुलै ते नोव्हेंबर 2026 हा काळ तुमच्यासाठी खूप निर्णायक ठरणार आहे. चौथी मोठी आणि महत्त्वाची घटना, 2 जून ते 31 ऑक्टोबर 2026 या काळात गुरुग्रहाची दृष्टी विवाहस्थानावर, भाग्यस्थानावर आणि लाभस्थानावर असणार आहे. याचा थेट अर्थ काय होतो तर लग्न ठरण्याची शक्यता, विवाहाचे अंतिम रूप दिसणे, नातं पक्क होणे.
विवाहासाठी हा कालावधी अत्यंत शुभ आहे. पाचवी महत्त्वाची घटना, 2026 हे सूर्याचं वर्ष आहे. सूर्य तुमचा चौथा भाव म्हणजे चौथ्या भावाचे स्वामी आहे. शिक्षण, कुटुंबाचा सन्मान, सरकारी क्षेत्र, त्यामुळे अभ्यासात प्रगती होईल. सरकारी परीक्षा यशस्वी होतील. कुटुंबाचं नाव उज्ज्वल होईल. घरात आनंद आणि समाधान मिळेल. सहावी आणि शेवटची घटना, स्वभाव, प्रेम आणि मानसिक आरोग्य. शनी तुमच्या प्रथम भावावर चंद्रावर दृष्टी टाकत आहे. त्यामुळे ओव्हर थिंकिंग, मानसिक ताण, अतिहट्टपणा, प्रेमसंबंधात गैरसमज अशा गोष्टी होतील. सावधानता आवश्यक आहे. हट्ट सोडा, जास्त पॉझिटिव्ह राहू नका, रागावर नियंत्रण ठेवा, नात्यांमध्ये समजूतदारपणा ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने सर्व वर्ष फारसं वाईट नाही, इम्युनिटी ठीक राहील. शुक्राचे उपाय, महादेवाचे शिवलिंगवर अभिषेक, हनुमान चालिसा याचे पठण तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. हे होते वृषभ राशीसाठी 2026 मधील 6 महत्त्वाच्या भविष्यवाणी. तुम्हाला हे व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.